एक पाच मिनिटांनी आपण परत लिंक मी सुरुवात करते. पाचच मिनिटं आपण वेट करू.
हॅलो एव्हरीवन, मी आज फक्त पाच मिनिटच बोलणार आहे. आजपासून आता आपली नवरात्रीची हे चालू झाली आहे. नवरात्री आपलं चालू झालंय, नवरात्रीचं घर आवरणं सगळं काही आता आपलं चालू झालंय. आणि मी सुरुवात करणार आहे Navratri Special सिरीज. म्हणजे ह्याच्यामध्ये मी रेसिपीज दाखवणार, काही टिप्स सांगणार, गरबा गरबा व्हाईब्स दाखवणार किंवा सांगणार आणि काही डिवोशनल एनर्जी. डिवोशनल एनर्जीमध्ये मी सौंदर्य लक्ष्मी स्तोत्र हे सुद्धा मी घेणार आहे. ते स्तोत्र लक्ष लक्ष पार्वती मातेचं आहे आणि ते खूप पॉवरफुल असं हे स्तोत्र आहे, ज्याचे शंभर श्लोक आहेत आणि ते शंभर श्लोक म्हणायला आपल्याला खूप साधे आणि सोपे आहे, संस्कृतमध्येच आहे, पण एक ते श्लोक एक जरी आपण श्लोक म्हणलं ना खूप छान वाटतं म्हणायला आणि एक एनर्जी आपल्या सगळ्या महिलांमध्ये येते. तर असंही आपण नवरात्री सिरीज चालू करणार आहोत. तरी आता तुमच्यापैकी कोणी कोणी नवरात्रीचं घर आवरणं वगैरे चालू केलंय, थोडंसं कमेंट्समध्ये मला सांगा की कोणी कोणी काय काय चालू केलंय ते. आज मी एक व्हिडिओ हे केला, डाउनलोड अपलोड केला मी यूट्यूबला, राजगिऱ्याचा लाडू. तो सगळ्यांनी पाहिलाय का? आणि मला तुम्ही सांगत पण चला की हो तृप्ती तू हे ॲड कर, हो तृप्ती तू ही रेसिपी बनव. तुम्ही मला थोडंसं सजेस्ट करत चला आणि सांगत चला की मी अजून कोणकोणत्या उपवासासाठी कोणकोणत्या रेसिपी मी बनवू शकते. आता गरबा कुणी बसवलाय का तुमच्यापैकी, मला सांगा ना कमेंटमध्ये. गरबा किंवा दांडिया. आम्ही तर चालू केली गरबाची प्रॅक्टिस. अरे वा सुजाता, तू चालू केलंय, अच्छा अच्छा, वा वा, गुड. कसं ना घर पण आवरायचं, गरबाची पण प्रॅक्टिस, खरं आपली एक तारेवरची कसरत आहे ही, पण आपण बायका करतो. गरबा किंवा दांडिया म्हणलं की आपण दिवसभर उभा राहून सुद्धा आपल्याला एक ती एनर्जी येते दांडिया खेळायला आणि गरबा खेळायला. अच्छा, तर आता आपल्या घरात तुमच्याही सोसायटीमध्ये किंवा गावात जर काही चालू असेल तर एक छोटे छोटे व्हिडिओ मला पाठवत चला किंवा डेकोरेशनचे असे काही असतील तर मला नक्की शेअर करा. मी ते यूट्यूबवर अपलोड करेन. मी हो ताई, मी रुद्राणी ताई, मी तुमचा व्हिडिओ महालक्ष्मीचा मी तो अपलोड केलाय माझ्या यूट्यूबला. तो सगळ्यांनाच आवडलाय, खूप छान लाईक आलाय मला त्याला.
तुम्हाला काय वाटतं, नवरात्र म्हणजे एक सेलिब्रेशन आहे का काय आहे? पण मला तर वाटतं एक सेलिब्रेशन नाही आहे, तर ती एक आपल्या सर्वांसाठी एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जीचं ते एक फेस्टिवल आहे. बघा, आपण दहा दिवस किती खुश राहतो. एक रोज नवीन नवीन साड्या घालतो, नवीन नवीन त्याच्यावर मंगळसूत्रे घालतो, मेकअप करतो आणि मस्तपैकी आपण आपल्या गावातल्या देवीला जाऊन येतो आणि देवीचं नाव घेतो. सप्तशृतीचे पाठ पण आपण करतो. म्हणजे एक आपला एनर्जी, आपल्या अवतीभोवती पण एक एनर्जी असते, आपल्या मनात पण ती एनर्जी ऑटोमॅटिकली येते आणि आपण ते नऊ दिवस, आपण दहा दिवस दसऱ्याचे आपण मस्तपैकी असे हे सेलिब्रेशन करतो. तर उद्यापासून मी ही सिरीज चालू करणार आहे रेसिपींची. माझी मी लाईव्ह लिंक मी तुम्हाला शेअर करत जाईल, तुम्ही फक्त शेअर करत जा आणि वेळेवर लाईव्ह राहत चला. आणि रोज काहीतरी सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही ह्या दहा दिवस पंधरा दिवस तुम्ही गरबा शिका, दांडिया शिका, घरचंही आवरा, सगळं करा, पण प्रत्येक गोष्टीत पार्टिसिपेट करा, देवीचं नाव घ्या, मनात आनंद ठेवा आणि रोज काहीतरी रोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न नक्की करा. तर आपण रोज लाईव्ह भेटणार आहोत या नवरात्री स्पेशल सिरीजमध्ये. So don't miss it. Like, share and subscribe करायला विसरू नका. Thank you. Thank you everyone, ज्या सर्वजणींनी मला छान असा रिस्पॉन्स दिला त्याबद्दल thank you very much. आपण उद्यापासून ठीक तीन वाजता मी ही लाईव्ह सिरीज चालू करणार आहे. मी आता उद्या सा सांगेल मी काय बनवायचं आहे. राजगिऱ्याचे भजे किंवा राजगिरा थालीपीठ असे छोटे छोटे मी रेसिपीज मी शेअर करणार आहे. कधी रेसिपीजमध्ये सौंदर्य स्तोत्राचं पण महत्त्व मी सांगणार आहे. सप्तश्रुतीपेक्षा जर तुम्ही सौंदर्य स्तोत्र जर तुम्ही ते ऐकलं आणि वाचलं ना, तर एक आपल्या बॉडीमध्ये फुल एनर्जी आणि आपल्या पूर्ण घरामध्ये एक एनर्जी भरून येते. आणि ही एक संस्कृत ग्रंथ आहे जो आपल्याला आजपर्यंत खूप जणांना माहीत नाही आहे. शंकराचार्य यांनी हा स्तोत्र हे लिहिलेला आहे. यामध्ये शंभर श्लोक आहेत. पहिले फोर्टी वन श्लोक आनंद लहरी, म्हणजे सर्व काही असे हॅपीनेसचे व्हाईब्स स्प्रेड होतात. उरलेले जे एकोणसाठ श्लोक सौंदर्य लहरी म्हणून ओळखले जातात. म्हणजे देवी पार्वतीचं स्वरूप, तिचं सौंदर्य, शक्ती आणि तिची भक्ती हे अगदी अप्रतिम वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ह्याचं सुद्धा आपण पठण करून घेणार आहोत. सौंदर्य लहरीचं महत्त्व आणि वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते की आध्यात्मिक उन्नतीसाठी हे श्लोक जपल्याने आपले मन शुद्ध होते आणि आत्मिक समाधान मिळते.
शक्ती साधना, यात मंत्र साधना सांगितली आहे, ज्याने आध्यात्मिक शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि स्त्रीचं सौंदर्य जे ह्यामध्ये म्हणजे स्त्रीचं सौंदर्याचं वर्णन पण खूप छान असं यात केलेलं आहे. देवीचे डोळे, हास्य, तिचे रूप, तिचे सुंदर असे शब्दचित्र यात दिलेलं आहे. वाचताना काव्यरस आणि आध्यात्मिकता या दोन्हीही गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि सर्व आरोग्य, त्याचे आयुष्य सुधारणा, परंपरेनुसार सौंदर्य लहरी काहीतरी श्लोक रोज पठण केल्याने आरोग्य आणि मानसिक शांती आपल्या सर्वांना मिळणार आहे. तर एक फिक्स असा लहरीचा आणि आपण त्याचं पठण करून घेऊया. चला, बाय बाय, उद्या भेट.